बघा मित्रांनो क्वालिटी.
जाऊ दे पुढं. बस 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 बस, तिकडे घे, तिकडे जाऊ दे, जाऊ दे पुढं.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे का?
व्यवहार चालू आहे आता. पाहू, दात दाखव त्यांना. आणि फक्त 11 महिन्याचं खोंड आहे. किती?
फक्त 11 महिन्याचं.
11 महिन्याचं खोंड आहे, 11 महिन्याचं
अरे बापरे. आदत 11 महिने.
वासरू फक्त आहे ना, 2 महिने वागा.
हा,
1.5 लाखाला बी 2 लाखाला बी देणार नाही असं वासरू आहे. आणि ते बी आहे ना पुढे चालून वाढणार वासरू.
बघा क्वालिटी मित्रांनो.
वासरूची गती पहा, नुसतं झुपलेला आहे घोड्या संग. एक फेरा मारलेला आहे फक्त आपण.
फेरा मारला मित्रांनो वासराचा.
गॅरंटीच आहे, गॅरंटीचं वासरू आहे.
हा
आणि आपल्या नावावर लांबून आलेले आहे ते, त्यांना द्यायचं आहे आपल्याला.
बरोबर आहे, 100%.
नाव घेणं कमीत कमी एवढं सांगलं शेटणी वासरू कसं दिलं बा.
बरोबर. काय रे भाऊ?
वासराला फुल करण आहे, फुल करण आहे.
हा,
त्यांचा सल्ला चालू आहे. आता काय होतं, बोवणीच्या टायमाला देऊ. करंचं फुल करंचं वासरू आहे. पाहू आता काय
फुल गॅरंटीचा वासरू मित्रांनो.
जागेवर थांबत नाही ते.
नाम थोडा वस्तू मित्रांनो. फेरा काढला मित्रांनो वासराचा एक.
चालू आहे त्यांचा सल्ला.
हा,
11 महिन्याचं आहे फक्त.
फक्त 11 महिन्याचं आहे, फुल करंच आहे, जुपणीचं आहे ते बी.
एक नंबर करेन रे.
बघा मित्रांनो क्वालिटी.
झुपून देऊ ते बी.
100%.
शेट काय किमतीचा?
सांगायला त्याचे 81,000 रुपये,
81,000.
81,000 रुपये.
81,000 सांगायचे.
हो,
गॅरंटीचा वासरू आहे.
हा, कमी जास्त देणार आहे आपण.
बोनी करायची आपल्याला, देऊन टाकायची.
सांगायचे 81,000 रुपये, गॅरंटीचं आहे आणि झुपून देऊ आपण वासरू.
हा,
टाक गुलाल टाक, टाक गुलाल टाक वासरावर.
100%.
फेरा काढला मित्रांनो एक याचा वासराचा.
दिले का?
बघा क्वालिटी.
हा दिले.
चला बांधा साईडला. नाव सांगा, नाव घ्या आणि सांगा.
या इकडे दादा, या
दिले का शेट हे?
हा हा,
शेठ इकडे या. बैल धरा.
हे काय आहे ना, या इकडे, या पुढे या.
बरं.
त्यांचे दोन गोरे घेतले आणि 32,500 रुपये वरून घेतले.
हो, गोरे घेऊन 32,500 रुपये देणार आहेत आता हे.
हा
बदल्याचा आहे का?
बरोबर, बदल्याचा व्यवहार आहे.
हा, सांगा नाव सांगा दादा.
बोवणीच्या टायमाला मी नाही येताच पुतण्याने व्यवहार केलेला आहे.
100%.
पहिले काय व्यवहार झाला झाला, दिल्या घरी सुखी
हा हा,
सुखी राहा.
राहा. दिले म्हणजे दिले बोवणीच्या टायमाला.
नाव सांगा आपलं. प्रशांत
निंबागीर गोसावी राहणार जोडगी.
पुढेचे. कसं?
वापस नाही दादा, मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
दिले.
बांध साईडला जाऊ दे.
बघा मित्रांनो क्वालिटी. या जोडचा व्यवहार झालाय आता. दाताला किती हो? दाताला किती जोड?
दाताला चार चार दात होते दादा, चार.
दाताला 4-4 आहे.
हा हा हा, एक कुठली आहे ना.
बदल्याचा कसा व्यवहार झाला अल्ताफ?
हा, त्यांचे दोन गोरे होते, दोन गोरे घेतले आणि 32,500 रुपये वरून घेतलेले आपण.
बदल्याचा कसा व्यवहार झाला? हा, 32,500 घेतले मित्रांनो बदल्याचा व्यवहार आहे.
बघा क्वालिटी मित्रांनो वासराची.
जोडी पाहिजे, एक पाहिजे. चले चले, हे बाजू सोड. चला मंडळी,
बघा मित्रांनो क्वालिटी.
जाऊ द्या पुढं.
बघा मित्रांनो क्वालिटी.
दात जाऊ द्या ना. अरे हा बी सोड, हा बी सोड एक नाही त्याच्या हातात दे.
किती दाताला?
हा बी सोड.
हो, किती दाताला?
झुपून तुम्हाला शूटिंग
चौसा.
चौसा आहे का?
दाखवून देतो डायरेक्ट.
दाताला चार मित्रांनो.
माझ्या घरच्या बैला झुपलेला हाबी आणि हाबी शूटिंग दाखवून देतो.
हा, दोघं पण गॅरंटीचे मित्रांनो.
कोणते का? 2 मिनिट.
आकलाय का आपण?
तो बी झुपेले.
हा, झोपलेला आहे तो. 11 वर्षाचं वासरू आहे.
यांनी मी पाठी घेतलेली. हा इकडचा आहे.
आदत आहे,
बघा मित्रांनो कसं दात
तो बघा
11 वर्षाचं वासरू आहे ते.
दाखवतोय.
दोन दात आहे, चार आहे.
मग आदत आहे ना.
बोलो सेठ. इसके बोलने के मैं बोलता 85,000, वो भी झुक के दूंगा, ऐसा नहीं.
अरे, 11 वर्षाचं कुठं सांगू राहिला का तुम्ही? अरे यार, जे ते का हो?
ए बाबा, दात दाखव.
चुकून जातं बोलण्यामध्ये. दाताला दोन्ही मित्रांनो. बघा क्वालिटी, स्पेशल टांग्याचे, दोघं खांदे फिटे मित्रांनो.
आता याची चालेल.
दाताला दोन्ही ना समाधान फक्त.
दोन दात आहे, दोन दात, दोन दात.
बस बस. काय किमतीचं आहे सांगायला?
81.
सांगायला 81 मित्रांनो, कमी जास्त होईल यावर आल्यावर. दावणीला किती वासरं आपल्याकडं?
8-10 वाजता.
8-10 वासरं आहे का? असेच आहे का ते पण?
पुरे पुरे करंजी.
बघा मित्रांनो, आपण आपलाच आहे का?
तू सोडा. बरं समाधान भाऊ.
बघा क्वालिटी मित्रांनो. हा काय दाताला किती रो?
आदत आहे.
आता ते का मित्रांनो, ही त्यांची दावणी समाधान भाऊची. क्वालिटी पाहू शकता.
दोन दाती वाटतं.
दोन दाते का? किंमत वगैरे माहिती आहे का नाही?
किंमत अंकलला माहिती.
समाधान भाऊ सांगतील का? बघा क्वालिटी, क्वालिटीचं नाव नाही मित्रांनो.
तुम्हाला अशा प्रकारचे वस्त्र खरेदी करायचे असतील तर आपल्या समाधान भाऊला कॉल करू शकता.
17.
17.
बघा क्वालिटी मित्रांनो, बघा क्वालिटी.
बस इथेच उभा करा.
दाताला किती आहे शेठ?
आता एक दात पाडला.
आता एक दात पाळलाय का?
बघा मित्रांनो क्वालिटी. काय किमतीचा?
त्याचे 71,000.
सांगायला सांगायला 71 मित्रांनो. चीज आहे फक्त. बघा क्वालिटी मित्रांनो. दाताला किती जोड?
हे सहा सहा दात आहे दादा.
सहा सहा दाते का? एक नंबर क्वालिटी.
एका नंबर टॉप क्वालिटीचा बैल आणले आपण आज.
काय किमतीची जोड?
यांचे सांगायला 2 लाख 2.5 लाख आहे.
म्हणजे 2.5 लाख रुपये.
हो, फक्त 1,75,000 रुपयाला देणार आहे.
1.75ला फायनल. कमी जास्त काय नाही याच्यात खाली.
आता काय कमी जास्त करता, पहिले बी टॉप क्वालिटीची आहे ना.
म्हणजे 1.5 लाख रुपयाच्या खाली नाही का? 1.75. शेठ नमस्कार.
2,51,000 सांगायचे.
<laughs> 2,51,000.
हो, 2,51,000. ब्रँड माल आहे, नंदनचा पेढा आहे. दोघं रामू आणि शामू आहे. एक जात एक शिक्का आहे दोघं पण. सगळ्या कामाला चालू आहे.
मित्रांनो, सर्व कामाला क्लिअर आहे.
ओढा पुढे, ओढा पुढे, ओढा. व्हिडिओ घ्यायचा तर सांगा जरा. ओढा पुढे बैल, बैल ओढा पुढं.
काय किंमत आहे?
यांचे सांगायला आम्ही 2,51,000 रुपये सांगतो. हो हो, पहा क्वालिटी बघा, बैलांची क्वालिटी बघा. दोघं बी एक सारखे, दोघं भाऊ आहे.
बघा क्वालिटी मित्रांनो.
ए त्याच्या हातात दे ना, असे ओढा ना, त्याच्या हातात दे.
शेठ काय होईल शेठ फायनल?
ओढे बेटा, ओढा, असे जाऊ दे पुढं.
छोटू शेठ
आकडे बैल जाऊ दे पुढे, जाऊ दे बैला, जाऊ दे पुढे. राम राम बाबा.
बघा जोड मित्रांनो.
यांचं यावर चालू आहे. मिठी अडीचे आलेले अशोक बाबा म्हणून, त्यांनी 35-40 हजार म्हणताय.
हा ही जोडचा का?
हा, त्यांचे बैल देऊन आपण त्यांना 81,000 रुपये बोललोय. आपल्याला 81 80 कोणी देत नाही.
81,000.
चारही बैल असे सुपर पूर्ण बाजारामध्ये आज ही क्वालिटी नाही आपल्या बाजारामध्ये. दोघंही सुपर आहे, क्वालिटी चांगली आहे, ब्रँड माल आणलेला आहे आपण.
एक नंबर जोडचा काय?
चांगला माल आहे, चांगल्या मालाला पैसे लागणार आहे.
एक नंबर जोडचा काय
हा, एक नंबर जोडीचे 2,51,000 रुपये.
फायनल? फायनल
आणि इथं सांगायला आपण 1,51,000 रुपये सांगतो. या जोडीचे 1,51,000 रुपये सांगतो. हो, ओढा रे चारी, ओढा रे पुढं, ओढा चारी, ओढा पुढं, ओढा चारी पुढं.
1,51. मित्रांनो ही जोडचा व्यवहार चालू आहे समोर.
हे दोघं वासरं मागताय 60,000ला.
खलील भाई, व्यवहार चालू का जोडचा?
अगोदरही 55 दिले, 60 दिले, ठीक आहे, काय अडचण नाही, आपल्याला मागू द्या.
कितीला मागतोय? 60,000 रुपयाला.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
दाताला किती जोड?
संतोष दादा, तुमचे बी 5 गोटे, माझे बी 5 गोटे.
आता ते मागची जोड आपलीच आहे का?
दोघं वासरं चांगले बांधलेले, लक्षात ठेवा.
चारक व्हायचे का?
खुश आहे का तुम्ही? घेणार आहे का?
बघा मित्रांनो क्वालिटी.
या पुढे या. कोणतं गाव बोला तुमचं? लाड कारंजा.
यवतमाळ.
कारंजे तिकडं कारंजे उडणार आहे आणि आपल्यालाही उडवायचे. फक्त त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे. ते थोडं त्यांनी थोडं सरकावं, आपणही थोडं मागे घेणार आहे.
व्यवहार चालू का?
बस.
बरं दादा, ऐसा ते म्हणता बिस्मिल्लाची सुरुवात झालेली आहे, 60,000ला द्या.
बस बिस्मिल्लाह करके दे दो गोरे. हाँ बस, हाँ बस दे दो गोरे,
60,000 रुपये.
60ला आणि 61ला आपण देत नाही.
दो गोरे.
हे आपण 71,000 रुपये सांगितले फायनल. दादा घ्यायचे तुम्हाला?
नहीं बस 60 की जबान दे, बस 60 के
बरं, कितीला घ्यायचे? घ्यायचे कितीला? फक्त मी काय म्हणतो, तुमची सुरुवात झालेली आहे, आपल्याला मनापासून तुम्हाला द्यायचे आहे संतोष भाऊ. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा, नाराज होऊन नाही, खुश खुश करून घ्या. फक्त मनापासून तुम्हाला द्यायचे म्हणून ही नोट घेतलेली आहे परत. बरं बोला बरं, किती दादा?
10 60 पर बिस्मिल्लाह करके
60ला आणि 65ला मला घ्यायला नाहीये. 71,000, हा 70,000.
जाऊ द्या, 62,000 देऊन टाकले. जाऊ द्या, सोडा विषय.
दादा नाही, अहो 20,000 गाडी भाडं आहे, आम्हाला पण भाडं लागलेलं आहे.
जाऊ द्या संध्याकाळी. जाऊ द्या, याच बारीत जाऊ द्या, 62 को
त्यांची इच्छा आहे 62ला आणि 65ला नाही.
जाऊ द्या. 62,000 एक नाही नाही दिले ताप.
लाडू दादा
मी ताप मारतो डायरेक्ट 62,000.
दे दो दे दो
2 मिनिटं, 2 मिनिटं दादा, धन्यवाद करतो आपण
गिरे गिरे को क्या.
हा,
कारंजावाल्यांचं, संतोष दादांचं. 62ला आणि 65ला आपण देत नाही, धन्यवाद करतो.
बरोबर.
फिरून या. हा तुमची नोट आहे, ही नोट परत घ्या. 62ला आणि 65ला आपण देत नाही. फायनल आपल्याला 69,000 रुपयाला द्यायचे वासरं.
69,000.
फायनल 69,000 रुपये, 2,000 कमी केले आपण.
वासर पण बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे,
झाडे वासर आहे, झाडे दोघं झाडे वासर आहे. हा आधात आहे, आधात एक दात एक शिक्का आहे, दोघं वासर.
एक नंबर क्वालिटीचे मित्रांनो.
खतरनाक अशी क्वालिटी मित्रांनो.
हा आधात वासर आहे दोघं आधात.